अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राजरोसपणे तीन पाणी जुगार, 13 पाणी जुगार, क्लब मटका, ऑनलाईन कॅसिनो, दारू विक्री, गुटखा, गांजा हे बेकायदेशीर व्यवसाय बिनबोभाट कायदा धाब्यावर बसून सुरू आहेत. यामुळे शालेय विद्यार्थी वाम मार्गाला लागत आहेत. नशा करणाऱ्या व्यसनी लोकांच्यामुळे महिलांची छेडछाड करण्याचे प्रकार वाढत आहेत. हे अवैध धंदे तात्काळ बंद करावेत अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहराध्यक्ष प्रवीण माने आणि युवा सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख अक्षय माने यांनी निवेदनाद्वारे केली असून हे बेकायदेशीर व्यवसाय बंद न झाल्यास 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी पेठवडगाव पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. यावेळी या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक विलास भोसले यांना देत असताना हे निवेदन ठाणे अंमलदार यांना द्यावे असे सांगून स्वतः ते निवेदन घेण्यास टाळाटाळ केली. यावेळी धनाजी गोसावी, अमर वडर, वैभव जाधव, प्रणव सोनले, सौरभ मोरे, हार्दिक कांबळे, संदीप माने, अभि जाधव, अविनाश माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.